जामखेड येथील परंपरा असलेली नागपंचमी यात्रेची जोरदार तयारी सुरू असून ही यात्रा आनंद मेळावा, ग्रामदैवत श्री नागेश्वर पालखी, कुस्त्याचा आगामा व नर्तिकांचे डाव अशा विविध चार प्रकारात असणार आहे. यासाठी महसूल, पोलीस, नगर परिषद व बाजार समिती प्रशासनाच्या वतीने सुरक्षा, स्वच्छता, पार्किंग यासह आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून प्रशासन व मान्यवरांनी या यात्रेचा शांततेत आनंद लुटावा असे आवाहन केले आहे. यात्रेनिमित्त भरणाऱ्या आनंद मेळाव्यात मोठमोठे पाळणे, मौत का कुवा आदी मनोरंजनाची साधने, खेळण्याची दुकाने, हॉटेल्स असणार आहेत. तर यावर्षी हा आनंद मेळावा तीन ठिकाणी भरणार असून यापैकी कृषी उत्पन्न बाजार समिती आवार, बसस्थानक शेजारील जुने गोडाऊन, समोरील मैदान व भुतवडा रोड या ठिकाणी उद्यापासून आनंद मेळावा सुरुवात होणार आहे. तर ग्रामदैवत श्री नागेश्वर यांचा उद्या सकाळी नऊ वाजता नागेश्वर मंदिरापासून पालखी सोहळा काढण्यात येणार असून दुपारी त्याच ठिकाणी सोहळ्याची सांगता होणार आहे. दुसऱ्या दिवशी दिनांक दहा रोजी कैलासवासी विष्णू वस्ताद काशीद प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित कुस्त्याचा भव्य आगामा होणार आहे. तसेच एक परंपरा म्हणून याही वर्षी नर्तकांचे डाव होणार आहेत. या सर्व गोष्टींचा नागरिकांनी मोठ्या उत्साहात आनंद लुटावा तसेच नागरिक सुरक्षेच्या बाबतीत योग्य ती काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासन व मान्यवरांकडून करण्यात आले आहे.
नमस्कार. सालाबादाप्रमाणे याही वर्षी जामखेडचे ग्रामदैवत श्री नागेश्वराची यात्रा उद्यापासून सुरू होत आहे. दीडशे वर्षाचा इतिहास असलेली ही जामखेड शहरातली नागपंचमी नागेश्वराची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी होत असते. याही वर्षी ही यात्रा मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. नागेश्वरा भगवानाचा सप्ताह चालू आहे. तो सात दिवस सप्ताह असेल. पंचमी दिवशी पालखी मिरवणूक असेल. त्यानंतर संध्याकाळी काही डाव होतात जे सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून केले जातात. तसेच दुसऱ्या दिवशी सक्रोबाची मिरवणूक असते आणि त्याही वेळी डाव असतात. पण सक्रोबाच्या दिवशी गेल्या वीस वर्षापासून या शहरामध्ये हगामा होतो. त्याही हगाम्यासाठी महाराष्ट्रातून पैलवान आलेले असतात आणि या जत्रा पाहण्यासाठी जवळजवळ महाराष्ट्राच्या बाहेरूनही लोक येतात. अशी फार मोठी गर्दी या शहरामध्ये शनिवार आणि रविवार या दोन दिवशी होणार आहे. या गर्दीचा येताना लोकांनी आपली स्वतःची सुरक्षा पाहिली पाहिजे. गावकरी म्हणून या ठिकाणी बऱ्याचशा व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसे की गावात पूर्ण गावामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत की ज्यामुळे लोकांवर वॉच राहील. महिला आणि पुरुष असे अनेक लोक या यात्रेत येत आहेत. त्यासाठी महिलांसाठी व्यवस्था, पुरुषांसाठी व्यवस्था करत असताना दोन्हीमध्ये कसल्याही प्रकारचा काही तणाव होणार नाही यासाठीही नगरपालिकेने किंवा जामखेड शहरातल्या लोकांनी व्यवस्था केलेली आहे. दोन जागेवरती यावेळेस आनंद मेळावा भरत आहे. गर्दी कमी होण्याच्या दृष्टीने ते कदाचित चांगलं बी आहे, परंतु पोलीस व्यवस्था त्यामुळे थोडी पांगलेली राहणार आहे. दोन जागेवर पोलीस व्यवस्था त्या पोलीस स्टेशनला करावं लागणार आहे. तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन शिव नगर परिषद जामखेड आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्या सगळ्याच्या माध्यमातून नगरपालिकेच्या वतीने किंवा जामखेडकरांच्या वतीने चांगल्या प्रकारे यात्रेची व्यवस्था ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तरीही काही अडचणी आल्या तर संबंधित विभागाशी आपण संपर्क साधावा अशी विनंती करतो. आपल्या सगळ्यांना या नागपंचमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी शरद कारले, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती, जामखेड. नागपंचमी निमित्त कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये आनंद मेळा भरण्यात आलेला आहे. आपण आनंद मेळामध्ये कुठल्याही गैरप्रकारचं कुणीही कृत्य करू नये त्यासाठी आपण बाजार समितीच्या वतीनं सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आहे. त्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून तीक्ष्ण नजर असणार आहे आणि आनंद मेळ्यामध्ये जे जे तालुक्यामधून नागरिक येत आहेत त्यांच्यासाठी टॉयलेट टॉयलेट बाथरूमची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. तरी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. तरी नागपंचमी निमित्त सर्व तालुक्यातील महिलांना व पुरुषांना नागपंचमी निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी अजय विष्णू काशीद, जामखेडचे ग्रामदैवत श्री नागेश्वर यात्रा निमित्त येणारी दहा तारखेला शुक्रवार दिवशी कैलासवासी विष्णू उस्ताद सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने भव्य दिव्य एक हगाम्याचे नियोजन करण्यात आलं आहे. ही गेल्या एकवीस वर्षापासून या हगाम्याचं नियोजन करण्यात येतं. ह्या वर्षी महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे यांची एक नंबर कुस्ती ठेवण्यात आली. ह्या कुस्तीचा उद्देश का ह्या परिसरचे जी पोरं आहे ती आपल्या राष्ट्रीय खेळप्रती आकर्षित व्हावं आणि आपल्या राष्ट्रीय खेळची गरिमा वाढवावं. ह्यासोबत आपण या ना नागेश्वरच्या पावनभूमीवर जी सक्रोबा दिवशी आपण कार्यक्रम ठेवतो, ह्यांनी जी आपली संस्कृती जुनी का यात्राच्या दुसऱ्या दिवशी प्रत्येक गावी गावी हगामा राहायचा, तो कुठं ना कुठं हरवत गेला, त्याला आपण एक बावीस वर्षापासून आज जीवित ठेवलं आहे. आम्ही कैलासवासी विष्णू उस्ताद सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने सगळ्यांचा हीच प्रयत्न आहे का येणारी पिढी एक स्वच्छ, तंदुरुस्त आणि ह्या देशाचं नाव मोठं करावं यासाठी आमचे गेल्या काही वर्षापासून प्रयत्न आहे. आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो का आपण ह्या हगाम्यामध्ये उपस्थित राहून या हगाम्याची शोभा वाढवा.